वसईच्या naigaonमध्ये एका सेक्स रॅकेटचा पर्दाफाश करण्यात आला. यात बांगलादेशमधील बारा वर्षीय मुलीची सुटका करण्यात आली. परीक्षेत कमी मार्क पडल्यानं पीडित अल्पवयीन मुलीनं आपलं घर सोडलं होतं आणि त्यानंतर ही दुर्दैवी घटना घडली आहे. संबंधित मुलीला एका महिलेने भारतात वेश्या व्यवसायामध्ये ढकललं.
मुंबईसह मुंबईच्या आसपास शहरातील सेक्स रॅकेटचा पर्दाफाश करण्यात मीरा भाईंदर अनैतिक मानव वाहतूक शाखेला यश आलेलं आहे. naigaon परिसरातील दोन महिलांना ची सुटका करण्यात आली आहे. मी सध्या naigaon परिसरातील पोलीस ठाण्याबाहेर उभा आहे. आपण पाहू शकता यात पोलीस ठाण्यामध्ये देखील गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पीडितेच्या दिलेल्या माहितीनुसार या ठिकाणी देखील गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मात्र तिला या व्यवसायामध्ये प्रवृत्त करणाऱ्या दलालाविरोधात या ठिकाणी तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. मात्र या दलालामार्फत महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये पाठवून तिला तिच्यासोबत या ठिकाणी देह व्यापाराचा व्यवसाय सुरू होता. मात्र याचा पर्दाफाश करण्यात अनैतिक मानव वाहतूक शाखेला यश मिळालेलं आहे. मात्र या या घटनेत आतापर्यंत नऊ आरोपी ताब्यात घेण्यात आले आहे. त्यातील सहा आरोपी हे बांगलादेशी असल्याची माहिती पोलिसांनी दिलेली आहे. मात्र या पीडितेच्या नावाचे बनावट I D तयार करून तिला तिचे वय जास्त दाखवून तिला या ठिकाणी व्यवसायामध्ये प्रवृत्त करणाऱ्या जे दलाल होते त्यांना सुद्धा आता ताब्यात घेण्यात आलेलं आहे. मात्र अजून या मध्ये कोणकोणत्या जिल्ह्यात आरोपी अजून आहेत याचा शोध देखील naigaon पोलीस घेत आहेत. विपुल पाटील, pudhari news, vasai.